भाऊ पाच खातो का नेतो? नेतो. पाच नेतो न ही एखादी पेतो.
आपल्या हटके बोलण्याच्या शैलीने ग्राहकांना आकर्षित करणारे अन्सार चाचा आज यशस्वी उद्योजक बनले आहेत. त्यांचे वडापाव देखील चाचा नावाने सर्वत्र प्रसिद्ध आहेत. व्यवसाय क्षेत्रात येऊ इच्छिणाऱ्या आजच्या तरुण पिढीसाठी अन्सार चाचा रोल मॉडेल आहेत. एक वडापाव विक्रेता ते यशस्वी उद्योजक असा प्रवास केलेल्या अन्सार चाचांकडून जाणून घेऊयात त्यांच्या यशाची यशोगाथा.
1978मध्ये आपण पहिला वडा चालू केला. ते हातगाडीवर होता. 30 पैशाला वडा आणि पाव देत होतो आपण त्या काळी. त्यावेळेस स्वस्त होतं सर्व. आणि 4च्या नंतर 4:30च्या नंतरच दुकान लागत होतं माझं. आणि संध्याकाळी 6:30 वाजले म्हणजे बंद बी होत होतं, कारण अंधार पडल्या बंद करायचं. लाईट वगैरे नव्हती आपल्याकडं. हातगाडीवर चिमण्या ते टेंबे लावून आम्ही करीत होतो, पण शक्यतो दिवस बुडाल्यानंतर बंद करायचो आम्ही. आणि त्याच्याबरोबर मी सायकलीवर फेरी बी मारायचो, म्हणजे आपण ज्याला म्हणतो हळीपाटी, ते करीत होतो. म्हणजे केळं, जांब, बोरं, गारीगार वगैरे जे बी सिजनेबल आहे ते करीत होतो. ज्यावेळेस मी गारीगार विकत होतो त्यावेळेस बी मी कॉमेडी करून विकायचो. मी ज्यावेळेस जाम, केळं, बोरं हे विकले त्यावेळेस बी मी कॉमेडी करून विकली. बटरपाव विकले ते बी कॉमेडी करूनच विकले मी. म्हणजे हसून खेळून, असं पहिल्यापासून ती सवय. तर कोणतीही गोष्ट हसून खेळून करायला पाहिजे. आणि 2 रुपये भेटले ना तरी समाधानी, ज्या दिवशी 2 रुपये घाटा आला ना त्या दिवशीसुद्धा समाधानी राहायची माझी कॅपॅसिटी राहते.
संगमनेर तालुक्यातील समनापूरमध्ये राहणाऱ्या चाचांनी नसीब वडापाव सेंटरची चव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवली आहे. चाचांचा वडापाव खाण्यासाठी लहान मोठ्यांसह खाद्य शौकीनांची नेहमीच गर्दी असते.
तर कधी कधी मीठ आमच्याकडून कमी पडलं तर तो गिरेक बोलतो आम्हाला की याच्यामध्ये मीठ कमी, तर मग ते बरोबर ते त्याच्यामध्ये ते करून घ्यायचं. काही दुसराही बोलला तरी त्याच्यामध्ये आपल्याला मान्य करावं लागतं, कारण गिरेक सर्वोच्च आहे, गिरेक सर्वोच्च आहे. आणि त्याच्यानंतर मग तुम्ही व्यापारी, तुम्ही त्याच्या खाली.
चाचांचा ग्राहकांशी मधुर बोलण्याचा अंदाज ग्राहकांना नेहमीच आकर्षित करतो. एकदा त्यांच्याकडे आलेला ग्राहक पुन्हा त्यांच्याकडेच वडापाव खायला येतो. कोणताही व्यवसाय करताना डोक्यावर बर्फ ठेवून प्रेमानं वागणं हेच यशाचं गमक असल्याचं अन्सार चाचांनी सिद्ध केलंय.
या माईबाप, बसा, काय देऊ माईबाप, खाता का नेता, एखादी पेता का? ते दादा महिन्यापासून उभे, त्यांना द्या. ती अक्का 15 दिवस झाले तिडं उभी, तिला द्या. म्हणजे ही कॉमेडी ती 15 सेकंदच झालेली आहे. समजा त्या माणसाला ती माऊली आहे जे ते समजा बाई माणूस आहे माऊली हे 2च मिनटं झाले ना, हा, हे दुसरा एखादा माणूस आहे त्याला 2च मिनटं झाले तरी आपण त्यांना मुलांना बोलत असतो मी, ती कॉमेडी राहते माझी. भाऊ ते अक्का 15 दिवस झाले तिडं उभे, आटपा लवकर त्यांना द्या, हे दादा यांनाही महिना झाला आहे यांनाही द्या, म्हणजे ती कॉमेडी आहे. तर तसं काय ते मनाला लावून नका घेऊ तुम्ही. <laughs>